G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगार आणि सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे किंवा या शासन निर्णयाचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार तेवीस सन दोन हजार तेवीस चोवीसचं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय, म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगार आणि थकीत हप्त्यासंदर्भातलं अनुदान वितरित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवरती बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या संदर्भात सन दोन हजार तेवीस चोवीसच्या या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगानं लेखाशीर्ष आणि नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान जे आहे ते याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगार आणि सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भातलं जे अनुदान जे आहे ते वितरित करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असंही नमूद केलेलं आहे की वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यासह वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठनुसार संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावं आणि या संदर्भात कोणतीही कसूर होणार नाही याची काळजी घ्यावी असेही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दुसऱ्या वेळेत जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही असंही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही असंही याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्र मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करण्यासंदर्भात याच्यामध्ये नमूद केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं सरकारी कर्मचाऱ्यांच्या विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे सर्व कर्मचारी, अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगार आणि थकीत जो हप्ता आहे तिसरा चौथा या संदर्भातलं अनुदान वितरित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक पंचवीस जानेवारी म्हणजे कालच निर्गमित झालेला आहे. त्यामुळं या विभागातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.